काय केलंय? होय, कसं आलंय स्वतः बांधायला रुमाल. ह्यांचं चाललंय इथं काम.
तर ना इथं हा कुठला कागद आहे? पिवळा कागद आहे. तर याला असं गोल ना कितीचा आहे ग? किती सेंटीमीटरचा आहे? साडेचार सेंटीमीटरचा आपण गोल इथं काढायचा आहे. तर आता आपण हा हिरवा हिरवा कितीचा आहे? हिरवा पाच पाच सेंटीमीटरचा हिरवा हिरवा लागणार आहे. लाल आहे, हा केशरी, हा कोणता आहे? हा काळा आणि तो पिवळा. आणि हे असे कागद होते तर ह्याचे दोन भाग केलेत आणि हे लागणार नाही ते इथे साईडला ठेवलेत, जे लागणार आहेत ते इथे ठेवलेत. आता आपण ना हे कितीचं आहे? साडे सहा सेंटीमीटरचा काढायचा. हो बाहेर जाते काय. तर हा जो कागद आहे पिवळा, तर आता आपण याचं असं वर्तुळ का काढलाय. तर हा वर्तुळ ना कात्रीच्या साहाय्याने ना हे असं कापून घ्यायचं आहे. तर मला येते कापायला, तरी मी दीदीकडे देते. तर हा काळा आहे ना, हा पण साडेसहा सेंटीमीटर असा झालाय. पर पिवळा काळा झालाय. तर आता इथं बहुतेक हिरवा आहे का नाही, लाल आहे बहुतेक. केशरी केशरी लाल इथं आहे ना, केशरी केशरी ना साडेपाच सेंटीमीटरचा करायचा आहे. आणि ना आपण ह्याच्यापासून फुल तयार करणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. हे बघा केशरी पण झालाय रेडी. तर आता इथे लाल घेतलाय, लाल सहा सेंटीमीटरचा आहे. तर हा लाल सुद्धा कापून असं वर्तुळ काढून झाला. तर आता हा पाच सेंटीमीटरचा आपण हिरवा घेतलाय. तर हा हिरवा पण पाच सेंटीमीटरचा झाला.
काय करू का? हं.
तर अक्षूला शाळेत ॲक्टिव्हिटी सांगितली होती, तर गोटीव रंगीत कागद असतात ना, त्यापासून असं खूप छान तिनं बनवले. शाळेत उद्या न्यायचं आहे. तर अनुला सुद्धा ना थंडी वाजते का अनु? थंडी वाजत नाही म्हणते, घातले मुद्दामून मी स्वेटर. तर जबरदस्तीनं ना अनुला स्वेटर घातले, तिला अजिबात थंडी वाजत नाही. झोपताना पण ना अजिबात पांघरून घेत नाही, ती सगळं पांघरून अंगावरचं काढून टाकते. मी कितीदा घालते, ती कितीदा काढत असते. आणि हे कशी काय ना थंडी वाजत नाही, मला मात्र सारखी, मी तर दुपारपासूनच आज स्वेटर घालून बसले, मला इतकी थंडी लागली होती ना आज तर वाजायला. बहुतेक आज जास्त थंडी आहे, थंडीची लाट येणार असं पण काहीतरी आलं होतं मोबाईलवरती, त्यामुळेच काय की पण खूप थंडी मला तर वाजायला लागली.
नको बस,
आणि ह्या पोरींच्या मागं लागते मी पण, ह्या काय स्वेटर घालत नाहीत, कोणच घालत नाही त्या स्वेटर. ठेवा आणू आता, नाहीतर तू
गप्प बस.
डबल करायला लावशील, आहे की नाही? आणू ठेवणार होय आणू,
आम्ही तू केलत ना
पडायला तर ती बॅट ठेव.
मग गिरगुटा खायला तू केलत ना, मग निघालं का नाही? कुठले निघालंच
हम्म, जोरात ही केल्यामुळे तिने.
इथं पण गेलतो.
तर मग अशी ना त्या दिवशी आजनाळ्यातून कणसेनी आणली होती ना, ती अजून चार पाच शिल्लक होती, तर उकडून खाल्ली आणि अजून पण शिल्लक होती. तर मग अशी पाच वाजता भूक लागते आपल्याला, तर शाळेतनं आल्यावर म्हणलं थोडीशी भाजून पण खाऊया. तर उकडली होती त्याशी, आज म्हणलं आता भाजून. तर मग अशी चार पाच कणसं भाजून आम्ही खाल्ली.
हॅलो.
आणि आता आता मात्र पोट गच्च, मग अशी भूक लागली होती, आता गच्च झाल्यासारखं वाटाले कणसामुळं. आणि आता वरण भाताचा पण कुकर लावलाय, म्हणजे झालंय. तू खाणार आणू वरण भात? मग काय खाणार आहे? नाही, अनुला तर भूक लागतच नाही, अनु सगळं नाही नाहीच करते, है की नाही? तर बघा हे अशी कणसं ना केली होती. आणि इकडं भात वरण तर डाळीचं सगळं सांडलंय. किचन दुपारी धुतलं होतं पण काही नाही, सगळं उतू गेलंय अजून. तर असं चालू आहे.